ब्रह्मांडपती श्री सप्तशक्ती महाग्रंथ, श्री हिंदू धर्मग्रंथ. हं? उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत, उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन हे आज आपण बघूया. हां, श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप हे वातावरणामध्ये उभे राहिलेले असताना त्यांच्या मधल्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन या नावाने रूप धारण केले. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप हे वातावरणात उभे राहिलेले असताना त्यांच्या मधल्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली आणि त्या ज्योतीने उपप्रमुख तिसरे पंच पंचमहाभूत जमीन या नावाने रूप धारण केलं. हां, श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन यांचे शरीर स्त्री मानव शरीर आहे. हां, त्यांचा चेहरा गोल व थोडा उभट आहे. त्यांना आपल्यासारखे दोन डोळे आहेत. दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी कपाळावर तिसरा डोळा आहे. आपल्यासारखे दोन डोळे आणि बरोबर मध्ये तिसरा डोळा आहे. हां, त्यांच्या दोन्ही डोळ्यावर पापण्या व भुवया आहेत. आपल्याला कशा पापण्या भुवया तसं त्यांना आहे. त्यांना हत्तीच्या सोंडेसारखे त्यांचे नाक आहे. हत्तीची सोंड कशी असते तसं त्यांचं नाक आहे. हां, त्यांना हत्तीसारखंच ओठ, तोंड, दात, जीभ आहे. हत्तीला कशी असते तसं सगळं आहे. त्यांच्या तोंडामधून हत्तीच्या दातासारखे दोन मोठे दाताचे सुळके तोंडाच्या बाहेर आलेले आहेत. हत्तीला कसे दोन सुळके असतात नाही का तोंडातून आलेले, तसे दोन सुळके. त्यांना हत्तीच्या कानासारखे दोन मोठे कान आहेत. हत्तीला कसे मोठे कान आहेत सुपासारखे, तसे त्यांचे दोन मोठे कान आहेत. त्यांना आपल्यासारखं कपाळ आहे. हां, कपाळ आपल्यासारखं आहे. त्यांच्या डोक्याच्या वर आपल्यासारखे मोठे केस असून केसांच्या मोठ्या जटा झालेल्या आहेत. डोक्यावर मोठे केस आहेत, केसांच्या जटा झालेल्या आहेत. हां, त्यांच्या डोक्याच्या वर हां बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. बैलाला कसे शिंग असतात तसे उभे दोन शिंग आहेत. श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन यांच्या खांद्यावर मान नाही, डायरेक्ट हे. हां, त्यांच्या छातीवर भाऊ नाहीत.
त्यांना एक बेंबी आहे. त्यांना आपल्यासारखे दोन हात असून दोन्ही हाताच्या तळव्यांना आपल्यासारखी पाच पाच बोटे आहेत. पाच पाच बोटं आहेत त्यांना. व दोन्ही हातांच्या बोटांची नखे, हाताच्या बोटाची नखे तलवारीच्या आकाराची मोठी मोठी आहेत. हां, त्यांना आपल्यासारखेच दोन पाय आहेत. आपल्याला कसे पाय आहेत तसे दोन पाय आहेत, परंतु त्यांच्या दोन्ही पायांना आपल्यासारखे तळवे नसून हत्तीच्या पायाच्या तळव्यासारखे त्यांचे दोन्ही पायाचे तळवे आहेत. हत्तीच्या पायाला कसे तळवे असतात तसे हत्तीचेच दोन तळवे आहेत. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षासारखे दोन मोठे पंख आहेत. गरुड पक्षाला कसे मोठे पंख आहेत तसे. व त्यांच्या पाठीमागे हत्तीच्या शेपटीसारखी छोटी शेपटी आहे. हत्तीला कशी छोटी शेपटी असते. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू नांगर व डाव्या हातामध्ये स्वयंभू कमंडलू ही शस्त्रे आहेत. म्हणजे उजव्या हातात आणि डाव्या हातात दोन्ही हातात शस्त्र आहे. उजव्या हातात नांगर आणि डाव्या हातात कमंडलू. हां, स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन हे थांबलेले असताना, म्हणजे त्यांच्यासमोर हे तेव्हा थांबलेले होते तेव्हा श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना काय बाबा कार्य करायचं ते कार्य त्यांना समजून सांगितलं. त्यांनी काय काय कार्य करायचं ते. ब्रह्मांडामधील ज्या चौतीस पृथ्वी आहेत, आपल्यासारख्या एकूण चौतीस पृथ्वी आहेत, हा, त्या प्रत्येक पृथ्वीच्या खडकावर श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन हे माती निर्माण करतात. म्हणजे खडक जो आहे पृथ्वीचा त्याच्यावर माती निर्माण करतात. माती माती माहिती आहे ना तुम्हाला, माती निर्माण करतात व त्या पृथ्वीच्या खडकावर मातीची जमीन बनून वास्तव्य करीत आहे. माती निर्माण करतात आणि मातीची जमीन बनून त्यात वास्तव्य करतात ते. हा, त्याचप्रमाणे प्रत्येक पृथ्वीच्या खडकावर श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन या त्या मातीमध्ये म्हणजे जमिनीवर सर्व प्रकारच्या वनस्पती शेती उगवण्यासाठी त्या मातीमध्ये जमिनीमध्ये कस ताकद निर्माण करतात. मातीमध्ये कस असेल तर झाडं उगवतात, मग ती कस पण निर्माण करतात, ताकद निर्माण करतात व तो कस ताकद टिकून ठेवतात.
त्या जमिनीमधील उगवणाऱ्या शेतीची वनस्पती यांची सांभाळ रक्षण पण करतात. म्हणजे ज्या वनस्पती उगवतात त्यांचा सांभाळ पण करतात, रक्षण पण करतात ते माती. हां, ब्रह्मांडामधील जे पंधरा चंद्र आहेत, ब्रह्मांडामध्ये एकूण पंधरा चंद्र आहेत. हां, त्या प्रत्येक चंद्राच्या खडकावर, प्रत्येक चंद्राच्या खडकावर हां स्त्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन हे त्या खडकावर माती निर्माण करतात. म्हणजे चंद्राचा जो खडक आहे त्या खडकावर माती निर्माण करतात. हां, व त्या मातीची जमीन बनवून वास्तव्य करून आहेत. त्या मातीची जमीन बनवून त्याच्यावर वास्तव्य करून आहेत. तसेच प्रत्येक चंद्राच्या खडकावरील जमिनीमध्ये, चंद्रावरच्या खडकाच्या जमिनीमध्ये हा शेती व वनस्पती उगवण्यासाठी कस ताकद निर्माण करतात. चंद्राच्या खडकावर पण जमिनीत ताकद निर्माण करतात व त्या जमिनीमधील मातीचा कस ताकद टिकून ठेवतात. त्याचप्रमाणे प्रत्येक चंद्राच्या जमिनीवर जर मानवाने वनस्पती लावल्यास अगर शेती केल्यास ती वनस्पती शेती उगवू शकतात. म्हणजे त्यांनी जे चं चंद्रावरती माती निर्माण केलेली आहे त्या मातीवर जर आपण झाडं लावली किंवा शेती केली तर ती शेती उगवल असं. व झाडं वगैरे हां चंद्राच्या वरती आपण जर जाऊन तिथं शेती केली तर होईल.
वरती वरती का वरती चंद्रावर.
हां, शेती उगवू शकते. हां, पृथ्वीच्या जमिनीवर मातीमध्ये ज्याप्रमाणे वनस्पती शेती उगवू शकते त्याचप्रमाणे प्रत्येक चंद्राच्या खडकावरील जमिनीमध्ये माती वगैरे वनस्पती शेती उगवू शकतात. म्हणजे जसं जमिनीवर आपल्या पृथ्वीवर उगवतं तसं उगवू शकतं, वाढू पण शकतात. हां, त्याचप्रमाणे ब्रह्मांडामधील प्रत्येक नवग्रहाच्या प्रत्येक ग्रहावर स्त्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन हे नवग्रहाच्या प्रत्येक ग्रहावर खडकावर माती निर्माण करतात. प्रत्येक नवग्रहाच्या ग्रहावर हां व मातीची जमीन बनवून वास्तव्य करून वास्तव्य करून आहेत तिथं ते हे आहेत. त्याचप्रमाणे नवग्रहाच्या प्रत्येक ग्रहावरील मातीमध्ये हां जमिनीमध्ये कस ताकद निर्माण करतात नवग्रहाच्या ह्याच्यावर व तो कस ताकद टिकून ठेवतात. त्या जमिनीवर जे कस करतात, कस माहीत आहे ना, ताकद टिकून ठेवतात. नवग्रहाच्या प्रत्येक ग्रहावर पृथ्वीवरील जमिनीप्रमाणे वनस्पती व शेती उगवू शकते, वाढू शकते. म्हणजे आपल्या पृथ्वीवर कसं जमिनीवर आपण शेती करू शकतो, झाडं लावू शकतो, मोठ्या मोठ्या वनस्पती लावू शकतो. तसं प्रत्येक चंद्रावर पण होऊ शकतं, प्रत्येक नवग्रह ग्रहावर होऊ शकतं. तसं त्यांनी माती निर्माण करून कस करतात त्याच्यात. हा श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन हे ब्रह्मांडामधील सर्व चौतीस पृथ्वी, पंधरा चंद्र व नवग्रहाचे सर्व ग्रह यांच्या खडकावर पृथ्वीप्रमाणेच सर्व कार्य करीत आहेत. म्हणजे पृथ्वी पण जसं कार्य करतात तसंच ब्रह्मांडामधल्या प्रत्येक चंद्रावरती करतात, नवग्रहाच्या प्रत्येक ग्रहावर करतात, हेच कार्य करतात. हा श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीपासून बैल प्राणी, रेडा प्राणी, म्हैस पा म्हैस प्राणी ही शस्त्रे निर्माण झाली. म्हणजे त्यांची शस्त्र कुठली आहेत? बैल, रेडा आणि म्हैस हे प्राणी त्यांची शस्त्रे आहेत. हां, ती शस्त्रे श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन यांना दिलं, ती शस्त्र त्यांना दिली. त्यानंतर त्यांच्या डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने चिमणी पक्षी या पक्ष्याचं रूप धारण केलं. डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत निघाली, त्यांनी चिमणी या पक्ष्याचं रूप धारण केलं, ती चिमणी यांना वाहन म्हणून दिलेलं आहे. श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री उपप्रमुख तिसरे महाभूत जमीन यांना चिमणी पक्षी वाहन दिलेले आहे. त्यानंतर श्री उपप्रमुख तिसरे पंचमहाभूत जमीन यांनी ज्योतीचं रूप धारण केले व ती ज्योत श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या बाजूला थांबली.
मग त्यांनी ज्योतीचं रूप घेतलं, त्यांच्या बाजूला थांबलं. कर बंद.